बीजेपी तालुक्याच्या वतीने कार्यक्रम ठरवलेला आहे आणि त्यासाठी इथं उपस्थित बीजेपी तालुका अध्यक्ष आदरणीय प्रवीणजी कदम साहेब, जिल्हा उद्योग आघाडीचे आमचे गिरीशभाई जोशी आमचे मित्र आहेत जवळचे आणि शहर अध्यक्ष तालुक्याचे, तसेच तालुका चिटणीस आमचे मित्र यश मेहता, तसेच आमचे मित्र वैभवजी नारकर आणि मकरंद रेगे, हे आपले सगळे मंडळीची मंडळी आहेत. तसेच आपले पत्रकार बंधू महेशजी महाजन, तसेच आमचे लष्करी अधिकारी दळवी सर, लेखापाल लेखापरीक्षक आमचे कारंडे सर, स्वच्छता विभाग प्रमुख विकासजी साळवी, परत आमचे शहर समन्वयक रोशन बेलोसे, आमचे अभियंता सुरेश कदम, हे सर्व सर्व कर्मचारी इथे उपस्थित आहेत. सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही तुमची जो आमचा कर्मचारी सन्मान कार्यक्रम ठरवलेला आहे, आम्ही सगळ्यांच्या निमित्ताने कसं काय आभार व्यक्त करतो, कारण की ते कोणीतरी आमच्या कर्मचाऱ्यांनी दखल घेतली, त्यानुसार तुम्ही इथं आलात, त्याबद्दल मी आमच्या नगरपालिकेच्या वतीने तुमच्याबद्दल स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रम आणि तुमचं जसं रूपरेषा असेल त्या पद्धतीने चालू.
प्रथमतः सगळ्यांचं मी स्वागत करतो भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुक्याच्या वतीने. सगळ्यांना जमवण्याचं कारण मर्चंडी साहेबांनी तुम्हाला एक थोडीशी कल्पना तर दिलेली आहे, पण तत्पूर्वी तालुका अध्यक्ष म्हणून आणि एक भारतीय जनता पार्टीचा एक तालुक्यातला एक अविभाज्य घटक म्हणून मला तुमच्याशी बोलण्याची संधी भेटलेली आहे. एक संपूर्ण देशामध्ये आज आपल्या देशाचे लाडके नेतृत्व आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त संपूर्ण देशामध्ये आज सेवा पंधरवडा सुशासन म्हणून चालू केलेला आहे. आजचा 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत आजपासूनच विविध कार्यक्रम पूर्ण देशामध्ये राबवले जाणार आहेत. पूर्ण शेड्यूल आहे की त्याच्यामध्ये स्वच्छता अभियान आहे, चांगल्या लोकांचा सन्मान, ज्यांनी काही चांगली कामं केलेली आहेत त्यांचा सन्मान आहे, आरोग्य शिबिर आहे किंवा तुमच्यासारखे जे काही कर्मचारी आहेत की ज्यांचं मुख्य भूमिका असते म्हणजे प्रशासनामध्ये की वेगवेगळ्या आता सफाई कर्मचारी किंवा पाणी पुरवठा विभाग तुम्ही जे आहात आपल्या आता मंडणगड नगर पंचायतमध्ये की सगळ्यात महत्त्वाच्या भूमिका तुमच्या आहेत. आरोग्याशी निगडीत ज्या आहेत का हे सफाई कर्मचारी म्हटला तर तो आरोग्याशी निगडीत महत्त्वाची भूमिका बजावत असतो. पाणी म्हटलं तर जीवनाशी आवश्यक घटकाशी संबंधित जे आहे सगळ्यात महत्त्वाची सेवा पुरवणारा माणूस आहे. मग यांचा मग सत्कार व्हावा असं आदरणीय मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सगळ्या जे काही माझे सहकारी आहेत तालुक्यातले त्या सगळ्यांचा विचार आणि मोदीजींच्या नेतृत्वात देशातलं जे काही आहे, राज्यामध्ये फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आज जो काही कार्यक्रम चालू आहे या कार्यक्रमाला उपस्थित माझे सहकारी आमचे तालुक्याचे सरचिटणीस यश मेहता, उद्योग व्यापारी आघाडीचे आमचे गिरीशदादा जोशी, आमचे चिटणीस तालुक्याचे वैभवजी नारकर, युवा मोर्चा अध्यक्ष मकरंद रेगे आणि आमचे उपाध्यक्ष तालुक्याचे दादा कोकाटे आणि आपले तुमचे इथले जे प्रतिष्ठित पदाधिकारी आमीन साहेब आहेत, लेखा विभागाचे अधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी, त्या सगळ्यांचं मी भारतीय जनता पार्टीतर्फे पुनश्च एकदा स्वागत करतो. आणि तुमच्या सगळ्यांना एक भारतीय जनता पार्टीतून तुमच्या कार्याची कुठेतरी दखल घेतली जावी अशी आमची सगळ्यांची इच्छा होती, म्हणून आम्ही एक वेळ घेतला तुमच्याकडून आणि त्या पद्धतीने आमच्या पार्टीतर्फे तुमचा एक छोटासा सत्कार करावा अशी माझी इच्छा होती आमच्या सगळ्यांची, म्हणून मी साहेबांची वेळ घेतली आणि त्या पद्धतीने साहेब.
श्री प्रकाश तरावडे. दीक्षा सापटे. समीर साळवी.
नगरपंचायत मंडणगड श्री महेश दळवी यांनी कृपया आपला सन्मान स्वीकारावा. लेखापाल श्री सागर कारंडे यांना विनंती करतो की आपण त्यांनी सन्मान स्वीकारावा.
ठीक आहे.
सन्मान करूया. त्यांना विनंती आहे की त्यांनी आपला सन्मान स्वीकारावा.
पण इथं आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त एक भाजपच्या मुंबई सिंग आणि जे पदाधिकारी आहेत ते सगळ्यांनी आपल्या नगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचारी स्टाफ आहेत त्यांचा एक छान असा सत्कार केला आहे. खरं तर आपण शहरामध्ये आपण कचरा सगळे करीत असतो, ते साफ करण्याचं काम हे सफाई कर्मचारी करते, त्यांचा सत्कार करणं हे त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे सफाई आभार मानतो आणि सगळ्यांना इथं आपल्या एवढं सगळ्यांना त्यांनी रिस्पेक्ट दिला त्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो.
उपस्थित कर्मचारी आणि आपल्या सभागृह, आज जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल म्हणजे स्वच्छता कर्मचाऱ्यांकडे मोस्टली कोणी लक्ष देत नाही आहे, कारण का ते महत्त्वाचा इम्पॉर्टंट पार्ट असतात आणि याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, कारण का स्वच्छता कर्मचारी हा ग्राउंडला जाऊन काम करतो. तर सर्वांचे तुमचे आभार, त्याबद्दल धन्यवाद.
भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा आज 75वा वाढदिवस आहे आणि मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून एक चांगलं प्रशासकीय काम होईल यावर त्यांचं सतत लक्ष असतं आणि सेवा स्वच्छता अभियान राबवून वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये अभियान राबवावं असं त्यांचं एक उद्दिष्ट होतं आणि ते नेहमीच कार्यक्रम घेऊन ते करत असतात. आणि भारतीय जनता पार्टी मंडणगड यांना या सर्व कमिटीला असं वाटलं की मंडणगड नगरपंचायतमध्ये जे उत्कृष्ट पद्धतीने सेवा करत असतात प्रत्येक घरोघरी जाऊन वगैरे, तर त्यांचा सन्मान आपण या निमित्ताने करूया. म्हणजे एक स्वच्छता अभियान जे आहे ते रोजच तुम्ही राबवत असता. पार्टीच्या वतीने आज देशभर कार्यक्रम राबवले जात आहेत आणि यामध्ये सेवा पंधरवडा असा आम्ही नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस 17 सप्टेंबर ते महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर असा 15 दिवस आम्ही सेवा पंधरवडा भारतीय जनता पार्टी पूर्ण भारत स्तरावर राबवला जातोय. याचाच एक भाग म्हणून आज मंडणगड नगरपंचायत येथे सेवा पंधरवडा निमित्त कर्मचाऱ्यांचा सन्मान हा भारतीय जनता पार्टी मंडणगड यांच्याकडून आयोजित करण्याचे ठरले आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी वेळ दिला आणि प्रशासकीय सेवेत असलेल्या अधिकाऱ्यांनी थोडा वेळ देऊन आम्हाला सहकार्य दिलं, आम्हाला एक संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे आम्ही धन्यवाद.
उत्साहामध्ये साजरा होत आहे. त्याच अनुषंगाने आज मंडणगड तालुका BJP तालुक्याच्या वतीने मंडणगड नगरपंचायत कर्मचारी यांचा सन्मान करायचा जो त्यांनी हे केला. आम्ही दुपारी एकत्र होतो, जेवायला बसलो होतो, तेव्हा मला मोरे कदम साहेबांचा फोन आला, तुमच्या कर्मचाऱ्यांचा आम्हाला सन्मान करायचा आहे. खूप बरं वाटलं, कारण काय त्या आमचे कर्मचारी म्हणजे पाणीपुरवठा कर्मचारी असतील, स्वच्छता कर्मचारी असतील, कोरोनामध्ये सुद्धा आमच्या कर्मचारी खूप काम केलं, पण आमच्या कर्मचाऱ्यांची दखलच घेतली नाही. बाकीच्यांना सत्कार पुरस्कार वगैरे मिळत गेले, पण आमच्या कर्मचारी रात्री रात्री दिवस तिथं बॉड्या जाळल्या, सगळे केलं, पण कुणी कोणाकडे विचारलं नाही काय नाही. तुम्ही आमच्या कर्मचाऱ्यांची दखल घेतली, आमच्या कर्मचाऱ्यांना कुठेतरी थोडंसं म्हणजे आम्हाला वाटलं बाबा कोणतरी आमचं हे करणार आहे. तुम्ही आमच्या कर्मचाऱ्यांचं पाणीपुरवठा कर्मचारी असतील, स्वच्छता कर्मचारी, कार्मिक कर्मचारी असतील, तुम्ही त्यांचा सन्मान करायचं तुमची हे केलं, खूप बरं वाटलं. असंच तुमचं सहकार्य राहू द्या. आमचे कर्मचारी रात्रंदिवस बिचारे मेहनत करत असतात, कुठलाही कचरा उचलतो, कुठल्याही प्रकारचा कचरा उचलून घेऊन जातो, तरी त्यांची कधी तक्रार नसते, म्हणजे कुठे हे टाकलं गेलं असं कधी करत नसते. बिचारे आपल्या मंडणगड सेवा करत असतात. या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी तुमचा सगळ्यांचा हात असावा अशी इच्छा करून व्यक्त करतो. आणि मोदी साहेबांचा जो पंधरवडा स्वच्छता पंधरवडा काहीतरी जो कार्यक्रम आपला कार्यक्रम जो शासनाच्या वतीने हे झालेला आहे, त्याच अनुषंगाने आम्ही 19 तारखेला सुद्धा SP college असेल, ITI college असेल, या कॉलेजचे विद्यार्थी सुद्धा इथे येणार आहेत. त्याच्या म्हणजे ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सगळं आमचं नगरपालिकेचं काम चालू आहे. तुमचं सुद्धा सहकार्य असू द्या, त्याची सुद्धा सगळ्यांना उपस्थित राहा अशी हे व्यक्त करतो. आणि तुम्ही इथं आलात, आमच्या कर्मचाऱ्यांचा मान सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
बाहेर काढशील ना? ते माझ्या भेटायचं.